देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांनी पाच डिसेंबरला उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आज पंधरा डिसेंबरला महायुती सरकारचा बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्तार होतोय. भाजपनं एकशे बत्तीस जागा जिंकल्यामुळं मंत्रिमंडळात भाजपचा वरचष्मा राहिल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच्या वाट्याला एकवीस मंत्रिपदं आली असून त्यातल्या एकोणीस जणांना आज मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी फोन गेल्याची माहिती आहे. यामध्ये विशेष म्हणजे आधीच्या मंत्रिमंडळातील सुधीर मुनगंटीवार, रविंद्र चव्हाण, संजय कुटे, विजयकुमार गावित, सुरेश खाडे यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाहीये हे स्पष्ट आहे. पण रविंद्र चव्हाण हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत अशी चर्चा आहे. भाजपच्या या यादीत देवेंद्र फडणवीसांच्या मर्जीतल्या अनेक नेत्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे, तर दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि दिल्लीतल्या मर्जीतले नेते देखील मंत्री होत आहेत. भाजपच्या मंत्रिमंडळात नक्की कोणाला संधी मिळाली आहे पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. भाजपच्या यादीतलं पहिलं नाव आहे ते चंद्रकांत पाटील यांचं. चंद्रकांत दादा पाटील पुणे जिल्ह्यातील कोथरूड विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजयी झालेत. याआधी दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात चंद्रकांत दादांनी महसूल, सार्वजनिक बांधकाम, सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग, मदत आणि पुनर्वसन, कृषी आणि फलोत्पादन या खात्यांची जबाबदारी सांभाळली होती. त्यानंतर दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर चंद्रकांत दादांनी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. यावेळी दादांनी मुलींना मोफत व्यावसायिक उच्च शिक्षण देण्याचा निर्णय आणि नवीन शैक्षणिक धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी केली होती. यामुळं दादांनी आपल्या कामाद्वारे सर्वांना प्रभावित केल्याचं बोललं जातं, म्हणूनच त्यांना मंत्रिपदाची संधी मिळताना दिसते. गिरीश महाजन यांना देखील पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून गिरीश महाजन जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघातून निवडून येत आहेत. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रात भाजपचं संघटन मजबूत करण्यात महाजनांचा मोठा हात असल्याचं म्हटलं जातं. याआधी दोन हजार चौदा साली पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर महाजन यांनी जलसंपदा मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री झाले. आता महाजन तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातला प्रभावी चेहरा म्हणून महाजन यांना मंत्रिपद मिळालं असल्याचं बोललं जात आहे. यानंतर पुढचं नाव आहे ते राधाकृष्ण विखे पाटील यांचं. शिर्डी विधानसभेतून एकोणीसशे पंच्याण्णव पासून राधाकृष्ण विखे पाटील निवडून येत आहेत. याआधी राधाकृष्ण विखे पाटलांनी वेगवेगळ्या सरकारमध्ये वेगवेगळी मंत्रिपदं भूषवली आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली सेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना राधाकृष्ण विखे पाटलांना पहिल्यांदा कौशल्य मंत्री म्हणून काम मिळालं होतं. त्यानंतर अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना राधाकृष्ण विखे पाटील कायदेमंत्री होते. दोन हजार एकोणीस साली विखे पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दरम्यान महाविकास आघाडीचं सरकार जाऊन एकनाथ शिंदेंचं सरकार आलं. शिंदेंचं सरकार आल्यानंतर विखे पाटलांना महसूल मंत्रीपद देण्यात आलं. त्यानंतर आता फडणवीस थ्री पॉईंट ओ मध्ये त्यांना पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. भाजपच्या यादीतलं पुढचं नाव आहे ते चंद्रशेखर बावनकुळे.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष असणारे चंद्रशेखर बावनकुळे नागपूर जिल्ह्यातील कामठी विधानसभेतून चार वेळेस आमदार म्हणून निवडून आलेत. बावनकुळे यांचं तेली समाजातून येणं, त्यांना संघाचा असणारा पाठिंबा यामुळे त्यांना मंत्रिपद मिळाल्याचं बोललं जात आहे. मागील दोन वर्षांपासून भाजपचे प्रदेशाध्यक्ष असताना बावनकुळे यांची कामगिरी चांगली राहिली आहे, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळाल्याचं बोललं जात आहे. पुढचं नाव आहे ते पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांना देखील मंत्रिपदाची पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली बीड जिल्ह्यातील परळी विधानसभेतून पंकजा मुंडे आमदार झाल्या होत्या, पण दोन हजार एकोणीस साली त्यांचा पराभव झाला. दोन हजार चोवीस साली बीड लोकसभा निवडणूक त्यांनी लढवून पाहिली, पण इथेही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे जुलै महिन्यात भाजपनं त्यांना विधान परिषदेवर घेतलं. वंजारी समाजातून येणाऱ्या पंकजा मुंडे भाजपचा मराठवाड्यातील प्रमुख ओबीसी चेहरा म्हणून ओळखल्या जातात. याआधी त्यांनी दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात महिला आणि बालकल्याण मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. भाजपचा माधव पॅटर्नचा भाग म्हणून पंकजा मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान दिल्याचं बोललं जात आहे. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे आशिष शेलार. आशिष शेलार मुंबईमधील वांद्रे पश्चिममधून सलग तिसऱ्यांदा निवडून येत आहेत. मुंबई भाजपचे अध्यक्ष असणारे आशिष शेलार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात दोन हजार एकोणीस साली शालेय शिक्षण मंत्री म्हणून काम पाहिलंय. त्यामुळं ही त्यांची मंत्रिपदाची दुसरी टर्म असणार आहे. मुंबई भाजपला वाढवण्यात आशिष शेलार यांचा मोठा वाटा आहे. त्यांना मंत्रिपद देऊन भाजपनं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी केल्याचं बोललं जात आहे. यानंतरचं नाव आहे ते अतुल सावे. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून सलग तीन टर्म अतुल सावे निवडून येत आहेत. माळी समाजातून येणारे अतुल सावे मराठवाड्यातील महत्त्वाचा चेहरा म्हणून ओळखले जातात. याआधी त्यांनी देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्योग आणि खाणकाम राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अतुल सावे यांना गृहनिर्माण मंत्रीपद मिळालं होतं. आता तिसऱ्यांदा सावेंना मंत्रिपदाची संधी मिळते. मराठवाड्यात ओबीसी चेहरा म्हणून भाजपला याचा फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. भाजपच्या मंत्रिमंडळाच्या यादीतलं पुढचं नाव आहे ते म्हणजे mangal prabhat lodha. mangal prabhat lodha एकोणीसशे पंच्याण्णव पासून मुंबई शहरातील मलबार हिल मतदारसंघातून निवडून येत आहेत. भाजपचा मुंबईमधील एक महत्त्वाचा चेहरा म्हणून mangal prabhat lodha यांच्याकडे पाहिलं जातं. याआधी एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात mangal prabhat लोढांनी कौशल्य विकास मंत्री म्हणून काम पाहिलंय. mangal prabhat lodha यांना मंत्रिपद देऊन भाजपला आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत फायदा होऊ शकतो. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील माणखटाव मतदारसंघातून सलग चौथ्या वेळी विजयी झालेत. त्यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. जयकुमार गोरे हे माळी समाजातून येतात. देवेंद्र फडणवीस यांची माइलस्टोन ठरलेली जलयुक्त शिवार ही योजना आणि त्याची मूळ कल्पना आणि सुरुवात जयकुमार गोरेंनी केल्याचं सांगण्यात येतं. माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्या प्रयत्नातून गोरेंना मंत्रिपद मिळाल्याची चर्चा आहे. यानंतरचं नाव आहे ते नितेश राणे यांचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातून नितेश राणे चौथ्यांदा आमदार झालेत. मागील काही वर्षात भाजपचा हिंदुत्वाचा ब्रँड म्हणून महाराष्ट्रात नितेश राणेंचा उदय झालाय. त्यांची मंत्रिपदाची ही पहिलीच टर्म आहे. भाजप कोकणात ठाकरे गटाला शह देण्यासाठी नितेश राणेंचा प्रभावीपणे वापर करू शकतं असं आता बोललं जात आहे. भाजपकडून सातारा जिल्ह्याला मिळालेलं दुसरं मंत्रिपद आहे ते शिवेंद्रराजे भोसले यांना. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. राष्ट्रवादी काँग्रेस ते भाजप असा शिवेंद्रराजेंचा प्रवास राहिलाय. पाच वेळा आमदार म्हणून निवडून आल्यानंतरही शिवेंद्रराजेंना आतापर्यंत कुठलंच मंत्रिपद मिळालं नव्हतं. शिवेंद्रराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात मराठा बेस वाढवण्यासाठी भाजपला त्यांचा उपयोग होऊ शकतो. सातारा जिल्ह्यावर महायुतीनं विशेष प्रेम दाखवल्याची चर्चा आहे. यानंतर उत्तर महाराष्ट्रातून जयकुमार रावल यांना मंत्रिपद मिळालंय. धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा मतदारसंघातून जयकुमार रावल चौथ्यांदा निवडून आलेत. याआधी जयकुमार रावल देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या टर्ममध्ये पर्यटन मंत्री आणि रोजगार हमी मंत्री राहिलेत. उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या जयकुमार रावल यांनी मागील काही वर्षात धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात भाजपचा बेस मजबूत केलाय, त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची संधी दिल्याचं बोललं जात आहे. फडणवीस थ्री पॉईंट ओ मधील यंग फेस म्हणून जयकुमार रावल यांची ओळख असणार आहे. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे पंकज भोयर. वर्धा विधानसभेतून पंकज भोयर सलग तिसऱ्यांदा निवडून आलेत. मंत्री म्हणून पंकज भोयर पहिल्यांदा शपथ घेत आहेत. विदर्भातील एक महत्त्वाचा चेहरा म्हणून पंकज भोयर यांच्याकडे पाहिलं जातं. यावेळी वर्धा जिल्ह्यातील चारच्या चार विधानसभा भाजपनं जिंकल्यामुळं वर्धा जिल्ह्याला पंकज भोयर यांच्या रूपात मंत्रिपद मिळाल्याचं बोललं जात आहे. आगामी काळात फडणवीस यांना विदर्भात भोयर यांच्या रूपानं महत्त्वाचा चेहरा मिळाल्याचं बोललं जातं. भाजपच्या यादीतलं पुढचं नाव आहे ते म्हणजे meghna bordikar. परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभेतून meghna bordikar सलग दोन टर्म आमदार म्हणून निवडून आलेत. pankaja munde गटाच्या असणाऱ्या meghna bordikar मराठवाड्यातील मराठा चेहरा म्हणून ओळखले जातात. त्या मंत्री म्हणून पहिल्यांदा शपथ घेणार आहेत. मराठा चेहरा असल्यामुळं मराठवाड्यात भाजपचा बेस वाढवण्यासाठी meghna bordikar यांचा भाजपला फायदा होऊ शकतो. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे माधुरी मिसाळ. पुणे जिल्ह्यातील पर्वती विधानसभा मतदारसंघातून माधुरी मिसाळ चौथ्या वेळेस आमदार म्हणून निवडून आल्यात. त्यांची मंत्रिपदाची ही पहिलीच टर्म असणार आहे. पुणे शहरातील एक महत्त्वाचा चेहरा आणि महिला म्हणून त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्याचं बोललं जात आहे. मिसाळ यांना संघाचा असणारा पाठिंबा आणि पुणे जिल्ह्यात भाजपची मजबूत झालेली वोट बँक ह्याच्यामुळं माधुरी मिसाळ यांना मंत्रिपद मिळाल्याचं बोललं जात आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे अशोक उईके. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव विधानसभेतून सलग तीन टर्म अशोक उईके आमदार म्हणून निवडून आलेत. उईके हे आदिवासी समाजातून येतात, त्यामुळे आदिवासी चेहरा म्हणून त्यांना संधी मिळताना दिसते. तसंच उईके हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जातात. मागील काही वर्षात उईके यांनी आदिवासी समाजात आपला चांगला वोट बेस तयार केलाय, त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात संधी मिळाल्याचं बोललं जात आहे. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे संजय सावकारे.
संजय सावकारे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ विधानसभेतून चौथ्या वेळेस आमदार झालेत. दलित समाजातून येणारे संजय सावकारे उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचा चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यांची मंत्रिपदाची ही पहिलीच टर्म असणार आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे आकाश फुंडकर यांचं. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभेतून आकाश फुंडकर सलग तिसऱ्यांदा निवडून आलेत. आकाश फुंडकर यांची मंत्रिपदाची ही पहिलीच टर्म असणार आहे. फुंडकर फडणवीस यांच्या यंग ब्रिगेडमधील महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळंच विदर्भातील महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांची मंत्रिपदावर वर्णी लागली आहे असं बोललं जातं. भाजपच्या मंत्रिमंडळाच्या यादीतलं एकोणीसावं आणि शेवटचं नाव म्हणजे गणेश नाईक. ठाणे जिल्ह्यातील बेलापूर मतदारसंघातून चार वेळा तर ऐरोली विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा गणेश नाईक आमदार म्हणून निवडून आलेत. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस ते भाजप असा नाईकांचा प्रवास राहिलाय. याआधी नाईकांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा युतीचं सरकार आल्यावर पर्यावरण मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. त्यानंतर दोन हजार पाच साली विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात कामगार मंत्री, दोन हजार नऊ साली अशोक चव्हाणांच्या मंत्रिमंडळात राज्य उत्पादन शुल्क मंत्री म्हणून गणेश नाईकांनी काम केलंय. पण एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान देण्यात आलं नसल्यामुळं यावेळी त्यांना मंत्रिपदाची संधी दिली जाते असं बोललं जातंय. तर ही होती भाजपच्या एकोणीस मंत्र्यांची यादी. या मंत्रिमंडळाच्या यादीबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामध्ये कोणाचा पत्ता कट झालाय? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.